या सगळ्या सृष्टीमध्ये असं एकही साहित्य, एकही लाईन किंवा एकही श्लोक, एकही असं कोणतंही काव्य नसेल की ज्या काव्यामध्ये वेदव्यास मुनींचं काही नाहीये, आशय नाहीये. वेदव्यास मुनींचा आशय घ्यावाच लागतो, तेव्हाच काय होतं, ते एखादं काव्य किंवा एखादी निर्मिती पूर्ण होते. म्हणून व्यासोचा व्यासाची मागोवा घेता असं म्हणतात. म्हणजे वेदव्यास मुनींनी इतकं काही केलंय म्हणून गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते. आता गुरुपौर्णिमेचं महत्व जर बघितलं तर गुरूंचं स्थान, जसं तुम्ही सगळ्यांनी व्यक्त केलं, गुरूंचं स्थान आपल्या जीवनामध्ये किती महत्वाचं आहे. आज मी जे काही म्हणतो इथे किंवा मी बोलतोय, मी जेव्हा डीएडला असताना मला बोलता पण येत नव्हतं, परंतु माझ्या गुरूंनी माझ्यामध्ये ओळखलं की तुझ्यामध्ये खूप चांगलं टॅलेंट आहे, एक दिवस तू चांगला काय बनू शकतो, वक्ता बनू शकतो. आणि वेदव्यास मुनींच्याच त्या याच्यावरनं जो समोर येऊन बोलतो त्याला वक्ता म्हणतात. वेदव्यास मुनींनी हे घडवलंय, कारण वेदव्यास मुनी म्हणत होते आणि गणपती बाप्पा लिहित होता. गणपती बाप्पा बोलत नव्हता, तो ऐकत होता आणि लिहित होता. म्हणून बोलणारा तो वक्ता, म्हणून त्याला म्हणतो आपण वेद व्यास. व्यास व्यास म्हणजे काय, स्टेज. आणि स्टेजवर जाऊन बोलतो त्याला वक्ता म्हणतात. जसं व्यासांच्या बद्दल आपण जसं सांगितलं तसं त्यांनी सांगितलं की गुरु किती महत्वाचा आहे. गुरु आपल्या जीवनामध्ये जो काय करतो, अंधाराकडून आपल्याला प्रकाशाकडे घेऊन जातो. म्हणजे थोडक्यात काय की जो आपल्याला ज्ञान देतो, चांगलं काय वाईट काय, कोणती गोष्ट व्यवहारामध्ये आणली पाहिजे हे सांगतो, त्याला आपण गुरु म्हणतो. आणि ज्या वेळेस हे घडतं मग ती अध्यापन प्रणाली होत असते. आणि गुरूंना त्याच्या प्रती आपण काय देत असतो, गुरुदक्षिणा देत असतो. ज्यावेळेस श्रीकृष्ण आणि बलराम छोटे असताना सोळा वर्ष झाल्यानंतर ज्यावेळेस अं कंसाचा वध केला जातो, कंसाचा वध झाल्यानंतर अं त्यांचे वडील देवकी माता आणि वासुदेव, वासुदेव ना, म्हणून तर कृष्णाला वासुदेव म्हणतात त्यांच्या वडिलांवरनं. ते म्हणतात की तुम्हाला कशाची गरज आहे आता, ज्ञानाची. ज्ञान मिळवण्यासाठी पूर्वी आचार्य पद्धती होती, म्हणजे तुम्हाला काय करावं लागत होतं, एखाद्या ठिकाणी जावं लागत होतं, राहावं लागत होतं आणि तिथे राहून शिकावं लागत होतं. शिकण्यासाठी नम्र व्हावं लागत होतं. हे मथुरेचे राजा आहे. संपूर्ण आर्यव्रतामध्ये श्रीकृष्ण इतका श्रेष्ठ कोणी घडला नव्हता. त्याला देखील सांदीपनी ऋषींकडे जावं लागलं. सांदीपनी ऋषी, त्यांची पत्नी आणि त्यांचा तो मठ, त्या मठामध्ये ते जाऊन वल्कले, भगवी वस्त्र, त्याच्यानंतर मुंडन करून एक विद्यार्थी कक्षेमध्ये जसं राहायचं त्याप्रमाणे ते राहिले.
अपार मेहनत केली, कष्ट घेतले. सांदीपनी ऋषींनी त्यांना भरपूर ज्ञान दिलं, शस्त्रास्त्रांचं ज्ञान दिलं, कारण ते ऑलरेडी कोण होते? क्षत्रिय होते. आणि पूर्वी अशी पद्धत होती की ब्राह्मण असेल तर त्यांना पांडित्य शिकवलं जायचं आणि जे क्षत्रिय असेल तर त्यांना शस्त्रास्त्र शिकवली जात होते. तर सगळ्या प्रकारच्या विद्या ह्या शिकवल्या सांदीपनी ऋषींनी. सगळं झालं सगळं झालं त्यांची गुरुदक्षिणेची दिवस आला आणि सांदीपनी ऋषीची पत्नी असते ती त्यांना रोज चांगलं चांगलं जेवण करून खायची. एखादी आई जशी गुरुमाता जशी असते त्याप्रमाणे ती स्वतःची आई बनायची त्यांची. तर एक दिवस त्यांचं दुःख ती रडते आणि आता हे पण जाणार, कारण हे राजे होते दोघेही. तर ते म्हणतात की गुरुमाता तू रडते कशाला, तुमच्या चेहऱ्यावर. आणि ती जेव्हा रडत असते तेव्हा सांदीपनी ऋषी तिला बघून ते ते दुःखी होतात. मग त्यांच्या मनामध्ये काय प्रश्न पडतो, ते काय म्हणतात, गुरुवर्या गुरुमाता का, का दुःखी आहे? जर तुम्ही आम्हाला काहीतरी सांगितलं तर आम्ही प्रयत्न करू की गुरुमातेचं काय व्हावं, दुःख कमी व्हावं. तर मग ते कहाणी सांगतात की आमचा दहा पंधरा वर्षाचा पुनर्दत्त नावाचा एक मुलगा असतो, आम्हाला फार प्रिय असतो तो. परंतु काय झालं, जेव्हा समुद्राला लाट आली, समुद्राला लाट आली आणि तो त्या समुद्रामध्ये खेळता खेळता ती लाट त्याला खाली घेऊन गेली. पुन्हा तो मला कधी दिसला नाही. माझ्याकडे इतकी शक्ती असून सुद्धा मी त्याला शोधू शकलो नाही. समुद्राच्या गर्भाशी तो गेला आणि गर्भाशी गेल्यानंतर काय घडलं हे आम्हाला अजूनही माहिती नाहीये. त्याची शव म्हणजे त्याची बॉडी सुद्धा मिळाली नाही. हे जेव्हा ते दृश्य ते बघतात, मग बलराम आणि श्रीकृष्ण म्हणतो की आम्ही तुमच्यासाठी तुमचं हे दुःख कमी करण्यासाठी काय करू, प्रयत्न करू आणि हीच आमची ती तुमच्या प्रती काय असेल गुरुदक्षिणा. ते निघतात, समुद्रामध्ये उडी मारतात, दोघे उडी मारतात, खोल समुद्राच्या तळाशी.